नमस्कार, मी वैशाली कोळी. आज आम्ही सिडकोमध्ये आलो आहोत, सेक्टर बारा जी लाईनमधून. आज एवढा सिडकोमध्ये प्रॉब्लेम चालू झाला आहे, दहा वर्षामध्ये काही बदल झालेला नाही आहे. आजही झोपडपट्टीसारख्या लोकांना पाणी भेटत नाही आहे आणि टँकरचे टँकर रातोरात सप्लाय होत आहेत. आणि आज तीन महिन्यापासून दरवर्षीप्रमाणे आताही पाण्याचा खूप तुटवडा आहे आणि पाण्यासाठी रिक्वेस्ट करण्यासाठी आम्ही आज इथे धोरण बांधण्यासाठी ॲप्लिकेशन द्यायला फक्त आलो आहोत. आम्हाला त्याच्यावर सांगितलं आहे की एक महिन्याच्या आत तुमचा पाण्याचा प्रॉब्लेम सॉर्ट आउट होईल. जर हा पाण्याचा प्रॉब्लेम सॉर्ट आउट नाही झालं तर आम्ही या ऑफिसला येऊन एक महिन्यानंतर मटका धोरण, पाण्याचं धोरण चालू करणार आहोत. आणि पूर्णपणे याचे सहमत सरांचं नाव सरांचं नाव काय होतं? राहुल सर. राहुल सरांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की एक महिन्या एक महिन्याच्या आतच पाण्याचा कुठलाही तुटवडा येणार नाही, पाण्याचा प्रॉब्लेम सॉर्ट आउट होईल. पण तरीसुद्धा तोपर्यंत तीन टाईम दररोज तीन टँकर पाठवून देणार आहेत जी लाईनमध्ये सेक्टर बारामध्ये. पण हे जे काय झाले नाही, यांनी जे आश्वासन दिले ते ते झाले नाही एक महिन्यानंतर, तर आम्ही स्वतः येऊन या ऑफिसला पाण्याचं धोरण बांधणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you.
एक फोटो फोटो.